रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बेळंकी ग्रामपंचायतमध्ये कोट्यावधीचा भ्रष्टाचार, चौकशी न झाल्यास सोमवारपासून आमरण उपोषणाचा इशारा. मिरज तालुक्यातील बेळंकी ग्रामपंचायतमध्ये कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या प्रकरणी विभागीय आयुक्त, सांगली जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देऊन चौकशी करण्याची मागणी करण्यात आली आहे.
सरपंचांनी बांधकाम परवाना बोगस पद्धतीने दिला आहे. स्मशानभूमी अंतर्गत गटारी, 15वा वित्त आयोग, ग्रामनिधी, टेंडर प्रक्रियेमध्ये अनेक कामांमध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता व भ्रष्टाचार झाला आहे. प्रशासन या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी. सरपंचांवर ग्रामपंचायत नियम 39 अंतर्गत कारवाई करण्याची मागणीही केली आहे. या प्रकरणी सखोल चौकशी करावी, अन्यथा सोमवारपासून पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याची माहिती तानाजी जाधव, रवींद्र गायकवाड, विजयकुमार गायकवाड, संजय माने, संजूदादा गायकवाड यांनी दिली आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रशांत बनसोडे, खटाव.
मी अरविंद गायकवाड, मुक्काम पोस्ट बेळंकी, तालुका मिरज या गावचा रहिवासी असून या ठिकाणी आम्ही सर्व नागरिक जमा झालेलो आहे. आमच्या काही समस्या आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता की 15व्या वित्त आयोगातून आमचे मशानभूमी सुशोभीकरणासाठी निधी मंजूर झालेला आहे का ते होतं त्याचा विध्वंस करण्यासाठी निधी मंजूर झाला आहे. या ठिकाणी आम्ही हे शासनाला मीडियाच्या मार्फत दावण्यासाठी या ठिकाणी जमा झालेला आहे. याचबरोबर कैकाडे गल्ली, जाधव गल्लीमध्ये देखील आपण ड्रेनेजच्या पाण्याची अवस्था अतिशय खराब झालेली आहे. त्या ठिकाणी नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलं आहे. एक या ठिकाणी केंगार गल्लीमध्ये देखील तीच अवस्था झालेली आहे. बऱ्याच कामांचा खेळखंडोबा या ठिकाणी चालू झालेला आहे. गडदरे वस्ती ते तराळ वस्ती या ठिकाणी एक रस्ता मंजूर झाला आहे. त्याचं ई टेंडर त्यावेळेला 3 वेळेला त्याचं ई टेंडर काढलं गेलं आणि ते पुन्हा कॅन्सल गेलं. आज जवळजवळ 2 ते 3 वर्षे हे 2023पासून ही कामं चालू आहेत. म्हणजे 23, 24, 25 हा साधारणपणे 3 वर्षाचा या ठिकाणी वेळ जातोय. नागरिकांचे वेळ आणि त्यांच्या समस्यांची दुरावस्था या ठिकाणी यांनी केलेलं आहे. आम्ही माननीय आयुक्तांच्याकडे देखील आम्ही या ठिकाणी याची चौकशी व्हावी, या कामाची चौकशी व्हावी याची मागणी केली होती. माननीय सीओ साहेबांच्याकडे देखील आम्ही मागणी केली होती. तालुकाच्या ठिकाणी देखील आम्ही मागणी केली होती, पण याची दखल घेतली नाही. आमचे ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्ते तानाजीराव जाधव या ठिकाणी 13 तारीख ह्याचं जर शंकेचं आमच्या निराकरण झालं नाही, या कामाची चौकशी झाली नाही, तर सामाजिक कार्यकर्ते तानाजीराव जाधव हे 13 तारखेपासून आमरण उपोषणाला बसणार आहेत. ह्याच्या अगोदरच शासनाने याची वेळीच दखल घ्यावी, अन्यथा जनतेच्या होणाऱ्या उद्रेकाला शासनानं सामोरे जावं.
नमस्कार, मी सुजित इनामदार, राहणार बेळंकी. आज आमच्या बेळंकी गावामध्ये गेली 3-4 वर्षाला आम्ही पाहणी करतोय, तर अशा गोष्टी निदर्शनास येतात की गावामध्ये जो विकास काम व्हायची गती पाहिजे होती ती गती काहीच झालेली नाही आहे. आणि वर्ण शासनाकडून तर इतका अमाप पैशाचा म्हणजे निधी आलेला आहे आणि त्या पद्धतीची आम्ही चौकशी किंवा जे काही पाहणी केलेली आहे त्या पाहणीमध्ये आम्हाला असं दिसून येतं की फक्त कागदावरती आकडे नाचवलेले गेलेले आहेत, त्याचा ग्राउंड लेवलवरती कुठेही काम झालेलं नाही. आज आणि ग्रामपंचायतीमधून आम्ही चौकशी ज्यावेळेस मागतो, कागदपत्र मागणी केली असता की तिथल्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं होतं की इथून कागदपत्र कुणाला काही द्यायचे नाहीत आणि त्या पद्धतीने आम्हाला तिथं वेळोवेळी म्हणजे प्रलंबित ठेवलं जातं त्या कागदपत्रापासून आणि अर्धवट प्रकारची माहिती दिली जाते सगळी. आणि ज्यावेळेस आम्ही त्या गोष्टीची विचारणा करत गेले की ती मग कुठं सुट्टीवर गेलेले आहेत, अजून वेळ आहे त्या गोष्टीने, अशा वेगवेगळ्या गोष्टी सांगत राहतात. त्याच्यानंतर आता आम्ही बऱ्यापैकी असं पण पाहिलेलं आहे की गावामध्ये ग्रामपंचायतीच्या अधिकाराखाली नसलेल्या गोष्टीवरती पण ग्रामपंचायतीचे सहीचे अधिकार आहेत, म्हणजे दिलेले आहेत त्यांनी. आणि नको त्या गोष्टीला परवाने जे तालुका लेवलला प्रांत अधिकारी असतात किंवा जे अन्न भेसळ उत्पादन जे शासन आहेत म्हणजे कार्यालय आहेत त्यांचे जे अधिकार आहेत तर ते ग्रामपंचायतीच्या मार्फत सह्या करून त्यांना अधिकार परवाने देण्यात आलेले आहेत. असे पण आम्हाला काही बोगस कागदपत्र सापडलेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही ज्यावेळेस गावात पाहणी केली, पाहणी केल्यानंतर ना असं जाणवलं की गटारी बांधलेली आहेत पण त्यावरती झाकणं नाहीत, झाकणांची बिलं काढलेली आहेत. झाकणं आणि गटारींची उंची पण बघायला गेलं तर एक अर्धा फुटाच्या वरती जास्त करून कुठे गटारीची उंची नाही आहे आणि रस्त्याच्या लेवलपेक्षा पण उंच हे गटारीची झाकणं झालेले आहेत. वयस्कर लोकांना येता जाता त्रास होतो, रात्री लाईट गेल्यानंतर लहान मुलांना पण येण्या जाता त्रास होतो, गाड्या तिथून जात नाहीत गल्लीबोळातून. अशा प्रकारे पूर्ण प्रकार आपल्या ग्रामपंचायतीमध्ये झालेला आहे. त्याची आम्ही चौकशी लावलेली आहे. पुणे आयुक्त यांच्यापासून आम्ही सुरुवात केलेली आहे. तिथून जिल्हा परिषद सांगली असू दे, मिरज असू दे, पंचायत समिती मिरजेला पण आम्ही दाखल केलेले आहेत. त्यांच्याकडून पण वेळेत आम्हाला त्या गोष्टीचा पाठपुरावा झालेला नाही आहे. आता येत्या 13 तारखेला आम्ही तानाजी जाधव सरांच्या बरोबर आमरण उपोषणासाठी पंचायत समितीसमोर बसणार आहोत आणि त्याचा लवकरात लवकर शासनाने दखल घ्यावी आणि तो काय असेल तो ग्रामपंचायतीवरती अंकुश ठेवावा याची आमची विनंती आहे.